पूर्ण पाणी जमलेलं आहे आणि पा- झाडाचा कचरा तर एवढा होता का त्याच्यावरून पाय घसरत होते, तर पूर्ण आम्ही वॉकिंगच इकडचं बंद केलं आहे. आणि आता उद्घाटन इलेक्शनच्या आधी झालं.
हे उद्घाटन कधी झालेलं आहे? कोण आलेला उद्घाटनाला?
उद्घाटनाला आपले आमदार आलेले आणि अं, त्यांचे बरेच कार्यकर्ते वगैरे होते.
आता नंतर त्याच्यानंतर ते कधी
त्याच्यानंतर कधी कोणाला मी बघितलंच नाही, मी तरी निदान बघितलं नाही कोणाला.
त्यासाठी फोन करावे लागतात. आता मध्यंतरी हे झाड पडलं देवीच्या मंदिराचं, ते झाड कसं कापून ठेवलं तुम्ही बघा. अं, तिकडे पाणी साचलेलं आहे रॅम्पवर, तिकडे कचरा आहे, म्हणजे अक्षरशः दुर्दशा झाली.
म्हणजे गाळ आपल्या या तलावाचं काढणं अ, महापालिकेचं कर्तव्य आहे. त्याच्यामध्ये गाळ टाकायचं काम हे करत आहेत. कुठल्याही प्रकारचं उद्घाटन केल्यानंतर जे व्यवस्थापन करायला पाहिजे, मेंटेनन्स करायला पाहिजे, कुठेही मेंटेनन्सचा लवलेशही दिसत नाही.
पैसा खर्च करायला इथे मजा वाटते. ग्रामपंचायतमध्ये तलाव असतील, इतर जे कामं असतील त्याच्यामध्ये टेंडर काढतात, कोणाला विचारत नाही. तर ज्या माजी नगरसेवक जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना ही सगळी टेंडर दिली जातात.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या गिरीज तलावावर. हेच तलाव आहे जे काही दिवसांपूर्वीच या तलावाचं उद्घाटन केलं गेलं. सुशोभीकरणच्या नावावरती कशा प्रकारे नागरिकांची लूट केलेली आहे आपण जर पाहिलं तर अशी उद्यानं आपल्याला अनेक पाहायला मिळतील. तडकेफड याची उद्घाटन केली, परंतु याची अवस्था मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. आपण जर पाहिलं तर तलावात कचरा आहे, अजूनपर्यंत त्याचा गाळ देखील साफ केलेला नाहीये. तर तलावाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी सकाळी नागरिक, जे वरिष्ठ नागरिक जो जॉगिंग करण्यासाठी येतात त्या ठिकाणी सुद्धा पाणी तुंबलेलं आहे. कुठेतरी झाडं पडलेली आहेत आणि जीर्ण अवस्थेत झाडं आहेत, म्हणजे लोकांचा जीव गेल्याच्या नंतर तुम्ही जागे होणार आहात का? याच्या विरोधात आता Congress ने आवाज उचललेला आहे. सुरुवातीला मी जाणार आहे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांकडे, काय समस्या त्यांना या सगळ्या गोष्टीच्या होत आहेत त्यांना आपण विचारण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलिला निलिमा लोपीस, मी इकडची स्थानिक आहे. आम्ही सकाळी साडेपाचचा आमचं चर्च संपलं की सहा वाजता वॉकिंगला येतो. तर अ, एक महिनाभर आम्ही आलो आणि जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हा तर येऊन बघितलं तर अवस्था फारच बिकट आहे. संपूर्ण पाणी जमलेलं आहे आणि पा- झाडाचा कचरा तर एवढा होता का त्याच्यावरून पाय घसरत होते, तर पूर्ण आम्ही वॉकिंगच इकडचं बंद केलं आहे. आणि आता उद्घाटन इलेक्शनच्या आधी झालं.
हे उद्घाटन कधी झालेलं आहे? कोण आलेला उद्घाटनाला?
उद्घाटनाला आपले आमदार आलेले आणि अ, त्यांचे बरेच कार्यकर्ते वगैरे होते.
आता नंतर त्याच्यानंतर ते कधी
त्याच्यानंतर कधी कोणाला मी बघितलंच नाही, मी तरी निदान बघितलं नाही कोणाला. आणि मग आता आम्हाला एवढे गैरसोय होत आहे की आता आम्हाला पर्यायच नाही कुठे वॉकिंगला जायला, त्यामुळे आता आमची खूप गैरसोय होत आहे आणि पाय वगैरे घसरत आहेत. नाही, आम्ही एक, एक दोन वेळा येऊन फेरी मारली आणि बघितलं की कशी काय कंडिशन आहे, तर बघितलं तर काहीच अर्थच नाही, या- येण्यामध्ये अर्थच नाहीये.
आता आपण एकंदरीत जर बघितलं तर आमदार Hitendra Thakur स्वतः या ठिकाणी उद्घाटनाला आलेले आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलेलं आहे तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, तर यांचाच कोणतरी आहे. असं असताना अशा कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी काळ्या यादीत टाकणं काळाची गरज आहे. आता का नाव सांगा तुमचं?
मिस्टर लोपिस.
तुम्ही इथे जॉगिंगला येता सकाळी?
गिरीश. हा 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 आता नाही येत.
आता येता का जॉगिंगला?
आता काय इकडे एकदम कंडिशन बेकार आहे, त्यामुळे आम्ही काही इकडे येत नाही. आणि रस्त्यावरचं पाणी सुद्धा ट्रॅकवर सोडले, वॉकिंग ट्रॅकवर सोडले, काम पण व्यवस्थित झालेलं नाही.
मग आता सकाळी तुम्ही किती असे वरिष्ठ नागरिक या ठिकाणी जॉगिंग करायला यायचा?
कमीत कमी सकाळी आम्ही सहा वाजता पंचवीसच्या आसपास लोक यायचे, पण आता एक पण लोक कोण येत नाही इकडे.
संध्याकाळी पण येतो.
संध्याकाळी पण यायचे, सकाळी पण लोक. दादा जरा पुढे या ना, नाव सांगा ना तुमचं.
समीर राऊत, गिरीज.
तुम्ही इथेच राहिलात.
मी इथला स्थानिक रहिवासी आहे.
किती कोटीचा खर्च केला गेला?
जवळजवळ सात ते आठ कोटीचा खर्च पूर्ण वाया गेलेला आहे. म्हणजे आम्ही एवढी जी घरपट्टी भरतो आमच्यावर लादलेली आहे अक्षरशः, म्हणजे महानगरपालिका आमच्यावर अक्षरशः लादलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही तरी पण घरपट्टी भरतो आणि त्याचा हा खर्च अपव्यय हे पूर्ण त्याचा वाया गेलेला आहे खर्च असं वाटतं आमच्या टॅक्सचा पैसा. आज तुम्ही पाहिलं याची दुर्दशा, म्हणजे आठ कोटी सरळ दिसत आहेत की किती कसे वाया घालवले आहेत. आज तिकडे गार्डन आहे, त्या गार्डनची दुर्दशा बघा, गार्डनवर जवळजवळ लाखो रुपये त्यांनी खर्च केलेत. त्याचे दुर्दशा तिकडे इथे कोण म्हणजे एक केअरटेकर पण सुद्धा नाहीये, म्हणजे कधी लाईट चालू होत नाही, मग त्यासाठी फोन करावे लागतात. आता मध्यंतरी झाड पडलं देवीच्या मंदिराचं, ते झाड कसं कापून ठेवलं तुम्ही बघा. तिकडे पाणी साचलेलं आहे रॅम्पवर, तिकडे कचरा आहे, म्हणजे अक्षरशः दुर्दशा झालेली आहे. म्हणजे साधा एक इथे सिक्युरिटी गार्ड सुद्धा नाहीये.
महत्वाचा विषय आहे, साधा एक सुरक्षा रक्षक पण इथे नाहीये. उद्या जर एखादा व्यक्ती डुबत असेल तर त्याला कोण वाचवणार? या अशा प्रकारचा खर्च करून हा साडेसात कोटीचा खर्च कोणाच्या खिशातून केलेला आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून केलाय? जर तुम्हाला खर्च करायचाच होता तर तो खर्च व्यवस्थित करायला पाहिजे होता. आपल्यासोबत यावेळेला Congress चे नेते आहेत अनिल आल्मिडा, त्यांना विचारूया आपण. अनिलजी, अशा प्रकारे अशा पद्धतीने जे काम केलेलं आहे, आता तुमच्या Congress तर्फे तुम्ही काय आवाज उचलणार आहात?
नाही, आपल्याला माहिती आहे की महानगरपालिका ही एक भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. रस्त्याची कंडिशन काय आहे आपल्याला माहिती आहे. आमची एक शिक्षिका, तिने तिचा प्राण गमावलेला आहे. आता इकडे ज्येष्ठ नागरिकाचे त्यांना तंगडी तोडायचे का काय, त्यांच्या कंबर तोडायचे आहेत का काय, अशी आपल्याला शंका येते. हे जो साडेसात कोटी जवळजवळ खर्च करून हा जो ट्रॅक बनवलेला आहे त्याचा उद्घाटनाचा बोर्ड देखील इकडे दिसत नाही. गार्डनची अवस्था तुम्ही बघितली, जो वॉकिंग ट्रॅक आहे त्याच्यावर पाणी जमलेला बघितला आणि गटाराचा पाणी कचऱ्या सगळं ह्या पूर्ण तलावामध्ये जाताना दिसतो. म्हणजे गाळ आपल्या या तलावाचा काढणं महापालिकेचं कर्तव्य आहे, त्याच्यामध्ये गाळ टाकायचं काम हे करत आहेत. कुठल्याही प्रकारचं उद्घाटन केल्यानंतर जे व्यवस्थापन करायला पाहिजे, मेंटेनन्स करायला पाहिजे, कुठेही मेंटेनन्सचा लवलेशी दिसत नाही. आणि दुर्दैव आहे की तीन महिन्याच्या आत पाऊस पडल्यानंतर इकडे वॉकिंग ट्रॅक देखील दिसत नाही. रस्त्याची अवस्था आहे आपल्याला माहिती आहे. लवकरच Congress आंदोलन केलं जाईल. लोकांच्या जीवाची किंमत कमी झालेली आहे आणि जे राजकारणी आहेत, जे ह्यांच्यावर राजकारण चालवतात, त्यांची देखील अनास्था लोकांना अगदी जाणीवपूर्वक दिसून येत आहे.
खरं आहे, ज्या दिवसापासून दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या, लोकांनी बहुजन विकास आघाडीला भरभरून मतं दिली, परंतु आमदार मात्र लोकांच्या मदतीला धावले नाही. या उलट जर आपण पाहिलं तर दोन हजार वीसच्या काळामध्ये ज्यावेळेला कोरोना आपल्या देशात दाखल झाला त्यावेळेला Congress चे विजय पाटील यांनी लोकांना मदत केली, स्वतःची तिजोरी देखील खोलली. असं असताना कुठे ना कुठेतरी आपल्याला आमदार कसा असावा हे आता लोकांनी विचार करणं काळाची गरज आहे. विजय शेठ, आता कुठे ना कुठेतरी तुमच्यासारख्या माणसांनी या ठिकाणी कुठे ना कुठे काहीतरी चैतन्य करावी अशी लोकांची इच्छा आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला?
लोकांची जी जबाबदारी आहे ती लोकांनी पार पाडली ना तरी असं चित्र दिसत नाही. कारण आपण इलेक्शनच्या वेळेला आपल्याला भूलथापा देतात, आपण अमुक गोष्ट करू, तुमच्यासाठी हे करू. मी <clears throat> ही जी ग्रामपंचायत गिरीज ग्रामपंचायत आहे त्याच्यामध्ये आपण कोर्टात जी केस चालू होती, आम्ही असतील, जिमी साहेब असतील, आमचे ओनिल साहेब असतील, मानुएल तुस्कानू साहेब असतील, जॉन परेरा असतील, मिलिंद खानोलकर असतील, आम्ही त्याची जिद्द सोडली नाही आणि ही गावं सुटलेली आहेत. फक्त एक कलेक्टर साहेब आहेत, यांचे इकडचे आयुक्त आहेत आणि सीओ रुरल डिपार्टमेंट मिनिस्टरी यांना पत्र जाऊन सुद्धा ते गावाची टाळ, ग्रामपंचायतीची टाळी खोलत नाहीत. का तर हे असे त्यांना पैसा खर्च करायला इथे मजा वाटते. ग्रामपंचायतमध्ये तलाव असतील, इतर जी कामं असतील त्याच्यामध्ये टेंडर काढतात, कोणाला विचारत नाही. त्या ज्या माजी नगरसेवक जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना ही सगळी टेंडर दिली जातात आणि त्या सगळं मलिंदा जो आहे तो ते घर घरच्या घरी खातात. आज पाहिलं मी इथे की जे रस्त्याचं पाणी जे आहे ते सगळं माती घेऊन पाळापाचोला घेऊन या तलावामध्ये त्याचा निचरा होतो. मग तलावाचं सुशोभीकरणाचं की हे तलाव डम्पिंगसाठी केलेलं आहे, हा मोठा प्रश्न इथे उद्भवतो. आज गावकऱ्यांनी जी याच्यामध्ये ज्या आम्हाला तक्रारी केल्या आहेत त्या त्या प्रकारे आम्ही इथे येऊन आज निरीक्षण केलं. म्हणजे याच्यामध्ये कामामध्ये तर भ्रष्टाचार दिसतोच, पण भ्रष्टाचार होऊन सुद्धा हे डम्पिंग ग्राउंड तलावाला जे केलेलं आहे आणि सुशोभीकरण आज इथे वॉकिंग ट्रॅक केलेला आहे, ते जर तुम्ही बाहेरचं पाणी माती घेऊन याच्यामध्ये आलं तर ते चिकट होतं आणि त्याच्यामध्ये जर चिकट झाल्यानंतर जे वॉकिंग करणार आहेत त्यांचा उद्या इथे ऍक्सिडेंट होऊ शकतो, घसरून पाय एखादं कंबाड किंवा हाडं मोडू शकतात. हे धोकादायक करण्याचं जे काम केलेलं आहे त्यांना कुठेतरी आम्ही बाधा आणणार आणि याच्यामध्ये जर हे ठीकठाक केलं नाही, याचं केअरटेकर बनवलं नाही तर आंदोलन करून आम्ही सरळ करणार आहोत आणि लवकरात लवकर गावं सोडून हमारे गाव में हमारा राजा गिरीज गिरीशकरांच्या हातामध्ये ग्रामपंचायत देण्याचं आम्ही लवकरात काम पण करणार आहोत.
खरं आहे, जर महानगरपालिका असताना अशी अवस्था असेल तर महानगरपालिका कशाला हवी? असं असताना येणाऱ्या काळात Congress काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल, परंतु कुठे ना कुठे साडेसात कोटी हे पाण्यात गेले हे मात्र खरं. Top ten Maharashtra news, Vasai Virar.